नमस्कार, जे बी क्रिएशनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवीन उखाणे नवरदेवासाठी पाहूया. आई वडिलांच्या संस्कारांनी मला घडवलं, जीवनाचं खरं मोल आज समजलं. नव्या संसाराची जबाबदारी स्वीकारली, नाव घेताच माझी दुनिया बदलली. सुखदुःख, यश अपयश सगळं वाटून घेईन, सदैव तिच्या पाठीशी उभा राहीन. जन्मोजन्मीची सोबत आज ठरली, नाव घेताच आयुष्याला दिशा मिळाली. संस्काराची शिदोरी, जबाबदारीचा भार, प्रेमाच्या आधारावर उभा करीन संसार. सात जन्माची गाठ आज बांधली, नाव घेताच माझी ओळख मिळाली. कुंकवाचा मान, मंगळसूत्राचा सन्मान, नातीगोती जपण्याचा घेतला निर्धार. सात जन्माची गाठ आज घट्ट बांधली, नाव घेताच माझी जबाबदारी वाढली. परंपरेच्या वाटेवर चालत पुढे गेलो, आई वडिलांच्या छायेत जीवन शिकलो. प्रेम, निष्ठा, विश्वास यांचा संसार रचला, नाव घेताच माझा संसार सजला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.